अगं रेशमे चल ना, आता नाही घायवायची तिला. काय करते काय जुनी, नाही तर आईकडे जायला लय नाचत असती. अगं आली का रिक्षा आली? रेशमे
आले. अरे घाई लावली काय माहित, आवरू द्या थोडस, नटापटा करावं लागतोय. पिशवी कमून डोक्यावर धरली पिशवी?
अगं रिक्षात बसू तर.
हा मग खाली ठेवा ना, एवढं काय घाई झाली तुम्हाला?
धर.
हळू हळू लाडून ते आता फुटत येन, ठेवा खाली.
हा लाडू
कसे तरी वाचून ठेवलेत बाई, नी तर ताईनी तर सगळे हाणलेच असते. ठेवा हळूच. लाडू खाऊ खाऊन तर सगळं बोर वाचलं.
काय अरे
काय नाही बरं आत्या काळजी घ्या आणि काय नाही दोन तीन दिवसात येईन मी. हा
रेशमे दोन तीन दिवस नाही, दहा दिवस राहा निवांत.
हम्म कमून ताप आली काय तुम्हाला, असं कोण म्हणताय?
ताप नाही आली, मी सगळं व्यवस्थित आहे माझं, पण दहा दिवस तू बी आराम कर.
बर चालतंय. खरंच ना दहा दिवस यायची नाही?
होय नको येऊ, जा तू.
काय शिजत आहे डोक्यात कमून? बर चला. कुठं आली रिक्षा अजून?
मी मी पण आराम करते जरा.
चांगला आराम करा बाई, सून नसल्यावरती आरामच करता ना तुम्ही, निवांत राहता ना, उलट तुमच्या डोक्याला टेन्शन नाही है ना?
हा दहा दिवस येऊ नको, मी फोन करून तुझ्या याला सांगन जरा आराम करू दे तिला.
मी तर आता अशी मजा करत असते ना मम्मीकडे, तुम्हाला सांगते लई.
हा
तुम्ही काय काळजी करू नका, फक्त तुम्ही ना स्वतःची काळजी घ्या, बाकी काय नाही.
मला नाही काय धाड भरली, पण तू काळजी घे तुझी. हा नुसतं आता मोकार गेली म्हणून नको नाचू तिथं. धर चल.
हळूच आत्या आता चिखल मध्ये आता रिक्षा इकडे येईन का?
कुठं गेली रिक्षा?
पुढं जावं लागन थोडं.
चल थोड्या वेळ इथवर पाय पाय चल.
पाणी पाऊस तर काय आहे, बंदच व्हाय नाही, कधी पाऊस असतोय.
दसरा दिवाळी आता संक्रांत गाठीतोय का काय माहित नाही.
हा
हा पडून पडून माणसं काय पाण्यातच बुडू बुडू मारतोय काय काय माहित, काय मनात आहे त्याच्या काय माहित आता.
काय माहिती एवढा पाऊस असतोय, नाहीतर काय. चला पुढं पर्यंत सोडा.
रेशमी काय भरलं याच्यात, दगड धोंड भरले म्हणे.
दगड फिगड काय नाही, साड्या येत ना. दहा दिवस राहायचे म्हणल्यावर मजा आहे आता.
अगं भयो
आता चला हळूहळू.
चल.
आता मम्मीकडे एकदम निवांत राहत असते, मजाच मजा. चला आत्या.
होय चला. गेली बाई अगदीची रेशमी. लय बडबडन हिरबळ सकाळ धरणं वट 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 कटाळा आला. आत्या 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 आत्या, आता तिथं नाही आईला म्हणावा आत्या आत्या, लय कटकट. मी आता जरा निवांत राहते बाई, सुकून जीवाला. आता जीवन घेते आणि झोपते.
झोप झाली बाई चांगली. आता कसं अंग मोकळं मोकळं वाटतंय, शांत वाटतंय घरात. पाणी पिते. अगं बया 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 बया, आणि रेशमीने भांडे नाही वे घासले. अरे देवा, आणि तशीच गेली. आता काय राडा पडलाय बाई, माझ्याच माड्याला का रे. काय नाही, घेते पटकीने घासून. किती खायत. अगं बया, फरची लय घाण झाली, फरची घेते पुसून.
अयो रेश्मा,
जा बाय मम्मी, कस काय ओळखलं लगेच तू?
मग आई नाही ओळखणार म्हणल्यावर कोण ओळखणार लेकीला?
जा तिकडं. बरी आहे का?
हा बरी आहे बाई. अयो, अचानकच, हा अचानकच फोन पण नाही लावला.
तुझे एवढे सारे फोन आले, मी हटकून नाही उचलला. मग मम्मी सरप्राईज द्यायचा असते आता तसं पण.
हा का, आईला खुश करायला.
मग आता खुश झाली की नाही एवढी मला बघून?
हा मग खुश झाली बाई माझी लेक आली बाई. हा.
कोमल कुठे आहे? कोमल पण आली ना?
आली ना कोमल पण.
ते दिसली नाही, कुठे गेली?
हम्म, डुगूला घेऊन बाहेर गेली तिकडे फिरायला.
हम्म.
हम्म.
आले बाई एकदाची, आता काय लवकर जात नसते.
आता जाऊच नको, आठ आठ दिवस थांबीजच.
मग सासूने स्वतःनी सांगितलंय दहा दिवस काय येऊ नको म्हणून.
जाऊ दे मग, जाऊच नको आठ दहा दिवस.
हा, नाहीच जात असते
आराम कर चांगलं, काम बिम काय करायचं नाही, मस्त आराम कर, सगळं जाग्यावर,
आता तर. मम्मी मी काहीच करत नसते, मला सगळं जागेवर दी, नुसतं निवांत आईश पाईश बसून खात असते आता.
सगळं जाग्यावर निवांत.
हा
मग बाई काम करू करू थकली बाई माझी पोरगी.
अरे देवा, कसा का रे बाई आता. अयो कंबरड गेलं ग बया. कधी व्हायची फरशी का फुरची, काय खरं नाही ग बया. नुसतं तोंडाचा भटारा चालवायचा, पण हाताचं काय खरं नाही. अयो अग अयो.
अगं थोबड तोंडाचे हो तिकडे लागला की मला मध्ये.
उई अम्मा, मैं तो फरशी पे गिर गई रे.
वट
अयो, हात हात हात.
पड मरत. अग अशी हाणीन मध्ये
कंबर गेला अयो.
थोबड तोंडाचे.
किती सांगू मी सांगू कुणाला, आज आनंदी आनंद झाला.
कसला डोंबल्याचा आनंद झाला ग? हा इथं फरची पुसू पुसू माझं कंबरड गेलं आणि म्हणे आनंद झाला.
<laughs> बारीक झाल्या बारीक. हा सून गेली माहेराला, काम करू करू तर असं फुसकट पडलं बाई. हा आणि छटक नाही राहिल्या, आणि ती उस्तर तर असं बोंबील होईन, बोंबलाची काडी नसते का अशी अशी अशी.
म्हणजे म्हणजे थोबाड तोंडे तुला पन्नास रुपये देते पुसना फरची.
<laughs> हा काय पाचशे रुपये दिले ना तरी मंदी घेत नसती
म्हणजे लाडू देते तुला लाडू.
मावशी. मंदी आहे पिसायली. हा पण मी काय लाडू मागची नाही, रेशमी मला आधीच डबा भरून देऊन गेली. हा
तरी म्हणलं मंदी का नाही भटकली तीन दिवस झाले इकडं.
<laughs> तुम्हाला चुना लावला चुना रेशमीनी.
हा तू तू चुना लावाय जोगीच आहे ग, आली नाही.
पण मावशी पण किती बारीक झालं तुम्ही पहा ना. हा काय राहिलं तुमचं? आई, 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 आई.
म्हणजे थोबड तोंडाचे हो तिकडे. बारीक झाली बारीक, मला नजर लावाय लागली, बारीक झाली.
मी पाहिला आले मज्जा, पाहिला आले मज्जा तुमची. हा
माझ्या पायाला असे मारीन धरून.
नाही नाही
हा काम करू लाग ना. मी काय मावशी नाही का तुझी म्हणजे?
नाही नाही, काही नाही काही नाही. माझी मैत्रीण केली जीवा भावाची, ती जीवलग मैत्रीण आहे माझी.
अगं माझी सून तिची मैत्रीण माझी मैत्रीण हो घडीभर.
हा आता आली मंदी मंदी करायला तुम्ही आहे ना ती अस.
म्हणजे मंदा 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 पुसना जरा फरची.
हा म्हणता राईट राईट. मी मोकळी नाही पुसायला फरशी, पाचशे रुपये दिले ना तरी पुशीत नसती गाड्या मंदी. हा
मग उठ उठ तू बाहेर हो.
हा असं पुसा ना, हे असं पोचा घ्यावा, अशी अशी अशी
हा मध्ये हा असा दर हात आणि मध्ये पुढं पुढं सारखं.
पुढं पुढं. हा
हा हा मध्ये छान पुसती ग.
रेवा आहे तू, चल माशीकडे चल बेटा, माशीकडे चल. पोरगी येत सुद्धा नाही, तिला काय वळण शिकवलं की नाही लेकराला की बाई मावशी आहे का काय, तुझ्यावरच गेली ती रगिली एकदम. चल ना रे वा डुगू, चला माऊ आहे ना बेटा, माऊ आहे.
अगे जा माऊ म्हणजे माऊ माऊ माऊ
अगं आली गं बाई माझी सोना.
हुशार आहे ती.
लय हात दुखायला लागला बाया, चमकायला लागला. एकदाची झाली फरची पुसून, जरा झोपते मी.
अगं बया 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 बया, काय घाण ते बाथरूम, काय वास येऊ राहिला त्या बाथरूम मधून. छी. हा आमचं बाथरूम बाय येऊन किती स्वच्छ आहे, घ्या बाथरूम घासून. माझी मैत्रीण रेशमी असते का, रेशमी हे कर, रेशमी ते कर, घास खसा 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 आहे ना. चला बाथरूम घासून घ्या ते.
म्हणजे घास किती एवढं बाथरूम थोबड तोंडाचे.
मी का मग घासू?
मला म्हणती संडास घास घास म्हणते तर नको म्हणती. तू आली काय करून घाण?
मी कशाला येऊ करून तुमची इथं घाण? मला काय बाथरूम बिथरूम नाही काय माझ्या घरी? चला घ्या घासून.
मग कशाला गेलते तू तिकडं तार पडायला?
काय झालं गेले म्हणून? माझ्या मैत्रिणीचं घर आहे.
हा हाग म्हण त्याच्यात.
बरं जाऊ का? जा.
असे थोबाड फोडून म्हणते बाहेर उभं राहा, माझं डोकं नको खाऊ, आधीच माझं डोकं लय आउट झालंय.
जिरवली जिरवली माझ्या मैत्रिणी रेशमीने. चालले मी माझ्या घरी.
थोबाड तोंडाचे म्हणते हो बाहेर, हलकट साली. अयो चल बाया बाथरूम घाशी ते काय केला का तिने कुटाना. ओ बया मी रेशमी लय करीत असते ग काम, तरी मी बडबड बडबड करीत असते. खरंच फोन करते तिला, रेशमी दहा दिवस नको राहू, मी तर राहायचे नाही. अगं बया घाशी ते बाथरूम.
लेकरांना सांभाळायचं लय अवघड असतं बाई. पोटात आहे तवर मला वाटतं बरं आहे, की नाही? बाहेर आहे कसली कार्टून आहे.
कळल तुला आता बाहेर आल्यावर. बघ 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 कशी घसरती.
तू आता कधी जाणार आहे?
मी अजून आहे दोन तीन तारखेपर्यंत.
तू सासू फोन नाही लावीत का?
मग येतोय बाई फोन, कधी येते घरी, कधी येते घरी.
मग तू काय सांगितलं?
तुला जरा आराम करू दे.
मग सासूने सांगितलं मला दहा दिवस काय येऊ नको.
यो
विचारते ना फोन करून काय चाललंय काय नाही.
तसं तुझं काय काम आहे तिथे जाऊन?
असं थोडी नाही बाई, घरी शेवटी घरी राहावं लागत, तुला कळत नाही आता. दोघी सासर वासरे
पण तू एवढं पोट घेऊन तू काम पण तर करत नाही घरी.
करावं लागत आहे. काम न कर करून कुठं चालत आहे व्हय? नाही तोंडावर पण मागं बोलतात मग, असं असतंय.
तेवढं तर आहे बाई. मी सहावा महिना चालू असून पूर्ण किचन घासत होती माहिती आहे का तुला?
मग
ते किचन वाट्यावर चढून. तू तुला होईल का मग?
मी तर अजून करतेच ना सगळं, करावं तर लागत.
काय भारी आली बाई, संडास घासायची. सून गेली माहेराला, आता काय हात लावू ह्याला का काय करू.
मावशी घासा जोर लगा के हैस्या, जोर लगा के हैस्या हैस्या हैस्या.
थोबाड तोंडाचे, तू गेली नाही का अजून?
एवढा भारी पिक्चर ही मध्ये ना जात नसते सगळा पिक्चर पूर्ण झाल्याशिवाय. हा
थोबाड तोंडाचे पिक्चर बघत वय. थांब, ह्या ब्रश ना तो तोंडच घाशी ते. थांब.
आताचे चार चार मिस कॉल. माहेरमध्ये जर सासूचा फोन आलेला दिसला ना टेन्शनच येतं गाड्या. आता काय म्हणणार तर काय नाही काय माहित, दडपण पडत इथं.
हॅलो
ना त्या बोला.
अगं एकदा ना आईकड गेली म्हणजे गेलीच. सासू मेली का जगली का मोडली का तोडली, काय घेणं देणं नाही तुला. खाल्लंय का पिल्लय का उपाशी मेली.
बारा महिने यांच्याकडे लक्ष देते, यांना घेणं देणं नाही. नाही आत्या बरे आहेत का? लावणारच होते फोन मी.
अगं दोन दिवस झालं जाऊन, एकदा तरी करायचं. खाल्लंस का मेलीस उपाशी?
नाही, रात्री लावणार होते पण झोपून गेले लवकर आणि सकाळी पण उशिरा उठले ना अकरा वाजता, त्याच्यामुळं.
हा आता अकरा वाजता उठ, एक वाजता उठ, हा लवकर उठून झाडून काढीत जा आणि लवकर ये ग रेशमे. उद्याची उद्याची मला होत नाही ग रेशमे, लई गुडघा सुजलाय माझा. आता मी
आता मी दहा दिवस येणार नाही, तुम्ही मला सांगितले दहा दिवस नाही तर मी दहा दिवस येत नसते.
नको ग, हात जोडते ग रेशमे तुला, अशीच म्हणले होते मी, पण माझी रेशमी लय काम करीती तरी मी बडबड करते. तोंडात मारून घेईन रेशमी, ये ग तू उद्याच निघून ये.
आता तुम्ही असं का करू राहिले? आता सून नाही तर तुमच्याकडून थोडं काम आहे नाही का?
नको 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 ग, माझी सून सोन्यासारखी आहे ग. ये रेशमे, मला कळालं काय असतं ते सुनाचं महत्व, काय असतं ते कळालं ग.
फोन स्विच ऑफ होणार आहे, फोन लावतो थोड्या वेळात.
आता ती मध्ये आलती थोबाड तोंडी मला चिडवायला.
नंतर फोन करते. मंदिन फिंदीन काय बघितलं का काय वार आहे बाई, काय खरं नाही. मला वाटलं होतं काहीतरी कुठून होत असतोय.
खरंच माझी रेशमी असल्यावर हे काम करती ते काम करती, हे खा त्या ते खा त्या, इरबळ माझ्या पुढं पुढं, जरी मी जरी बोलले काही केलं तरी माझ्या पुढं पुढं करती. भावड्याला फोन केला मी, अरे भावड्या ये मला थोडं हे करू लाग, कशाचा त्यांनी फोन सुद्धा उचललं नाही. सुन तर सुनच असती बाय, काय करते त्या लेकाला तरी. खरंच माझी गुणाची आहे बाय रेशमी, सरा गुडघा सुजलाय माझा. आली की म्हणेन कशाला केलं हे, कशाला केलं ते, आणि खाल्लं का हे, खाल्लं का ते खाल्लं का विचारीन मला. खरंच माझी रेशमी बाय सोन्याहून पिवळी आहे बाय. आली की पहिले तिची मुके घेईन मी, माझी रेशमी लय गोड आहे.